नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत झिरो oil recipe आणि ही रेसिपी आहे पालक भाजी. तर हे बघा, सगळ्यात आधी मी इथे कढई गरम करून घेतली आहे, त्यात जिरे टाकलेलं आहेत आणि जिऱ्याचा सुगंध सुटेपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा लसण आणि जिरे कुटलेले मी त्यात घातलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे आणि त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जर वाटलं की ते खाली चिकटते तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि नंतर मीठ पण टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटोला पाणी सुटेल आणि ते थोडं सॉफ्ट होईल. आणि टोमॅटो सॉफ्ट झाल्याच्यानंतर आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे आणि जर तुम्हाला त्यात डाळ टाकायची असेल तर डाळ पण आपल्याला त्या क्षणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मधून मधून त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मी या भाजीसाठी 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्याला मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्या गाठी नाही ठेवायच्या. आणि त्याचमध्ये आपण तिखटही टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा या प्रकारे याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लागेल तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटे त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला शिजवून घ्यायचं आहे, मधून मधून मिक्स करायचं आहे. रेडी आहे आपली इथं zero oil recipe. Thank you so much.